मास्तर मी काय म्हणतो ही जपानी पाहुण्या कधी येणार आहेत हो सरपंच केवढी घाई आहे तू मानला वा जपान काही जवळ आहे का जयगडच्या खाडीत बसला आणि गणपती पुलाला उतरला बसाठी पडली वाटेल तर बोलता मागे बस मागे, मागे बस त्यांना बसायचं काय बसा नाही सांगता इमानाने गोंधळ घालू नका जपान जवळ आहे का मला सांगा नाही मग यायला वेळ लागतो मुळात एक गोष्ट लक्षात घ्या त्या सरकारी पाहुण्या आहेत आणि महत्वाचं म्हणजे मी जे सांगितले ते लक्षात आहे ना त्या बाई आपल्या देशाच्या संस्कृतीविषयी आपल्या आप कोकणातल्या संस्कृतीविषयी सुद्धा विचारतील शेतीविषयी विचारतील तेव्हा त्यांना योग्य आणि पूरक अशी माहिती द्या कळलं जपानी बाईचा काय हा ना काम जरा लवकर आटपा नाही बारक्यात ताप आता घरी जाऊचा मास्तर मी काय म्हणतो यांच्या बारक्याला जर जपानला पाठवलं तर म्हणजे त्याच्या तापावर अभ्यास होईल म्हणजे तो वर्षाच्या बारा महिने त्याची शेगडी गरम का असते ती कलेल आपण बिया काढीन मी बिया काढीन मास्तर काढा काढन चेतच उगाच आपलं काहीतरी कशाला भांडताय मूर्ख कुठचे अरे आपण सुशिक्षित आहोत की नाही सरपंच नाही नाही मी सरपंच आहे माझं म्हणणं काय आहे आपण सुशिक्षित आहोत की नाही आपण संस्कारी आहोत असं वागा थोडं जड जाईल तुम्हाला पण वागा नाही अरे जपान वरून पाहुण्या येत आहेत मुळात एक गोष्ट लक्षात घ्या जपानची ही जी लोक असतात ही फार शिस्तबद्ध आणि तत्वनिष्ठ असतात मागे एकदा मी एक गोष्ट वाचली होती की एक जपानी माणूस त्याच्याकडे खिशात सुई धागा घेऊन तो ट्रेन मधून फिरायचा का कारण ट्रेन मधल्या ज्या सीट कव्हर्स असतात त्या जर फाटल्या असतील तर तो त्या शिवायचा आपल्याकडच्या एका माणसाने त्याला विचारलं बाबा तू असं का करतो तर त्यावर तो माणूस असं म्हणाला की ही माझ्या देशाची मालमत्ता आहे आणि हिची निगा राखणं हे माझं आद्य कर्तव्य आहे कळलं हो हो नाहीतर आपले हे मोरे एसटीच्या सीटातले स्पंज काढतात ना घरातल्या पोरांना पाठी पुसाय देता हो सरपंचा काय तुम्ही लय मोठा सुई सुई धागा घेऊनच फिरता काय ना शिवटा शिवायला तुम्हाला माहितीये आपलं एसटी महामंडळ कात येत आहे आपल्याकडे वस्तीला गाडी येते ना हा ती टिंग करतात कंडक्टर बघा ती दोरी हा माणूस चोरून आणतो त्याच्यावर कपडे वारतो तिकडे बोललो बसा कोणी काय बोल का आता त्या पाहुण्या कधीही येतील काळजी घ्या जरा शांतपणे त्यांच्याशी नीट वागायचं लक्षात ठेवा चालत चालत चालल मिनिट एक मिनिट

<laughs> <आता कैसांगो? laughs> गीत, गीत। घराण्याचं एक स्वागत स्वाग या सुप्त इच्छा सुद्धा दडलेली आहे जी यांच्या पुढच्या तीन पिढ्यांना सुद्धा पूर्ण करता येणार नाही मुर्खापुरचे वेलकम वी ऑल दिस ग्रामसभा वेलकम यू सीट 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 सरपंच त्यांना जमणार आहे का इथे पारावर उडी मारू बसायला बसा इथे मी आपल्याला उडी मारू बसा आणि आता मी आपल्या गावच्या सरपंचांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या जपानी पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे धन्यवाद धन्यवाद सरपंच या बसा मी तुमची ओळख इंट्रोडक्शन विल इंट्रोडक्शन पम्या शिवलकर कुरसावा कुरुसावा सावत्या माने सावत्या चिकू बेटकर प्रभाकर मोरे कातील कातील मोरे सांगा कातिर कातीस प्रभाकर मोरे काती दिस इज हेड ऑफ आवर विलेज सरपंच निश्चिद काही तिथे काही नाही तुम्ही बसा कसं ती तिथे जी आहे दॅट गर्ल कोयल कोयंडे कोको अँड दिस इज शेंडे फळ निखिल बने हाइडी काही बोलू नका शांत बसा यू मी मास्तर आय एम टीचर टीचर मुशी नाही पापलेट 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 नाही पेक्षा लई भारी आहोत एवढी एका घासातच नाही रे मांदेली नाही रावस भारी लागतो रावस पण नाही बांगडा बांगडा एक नंबर अरे काय सांगताय कोलंबिका नो काटा खेकड्याचं रस नाकातून पाणी आहे येईपर्यंत एकदम कडम कुडम नाही ना मग तिसऱ्याचा कालवण काय वाईट आहे तिसऱ्या तिसऱ्या मी काय बोलतोय सुको बोंबील खा मच्छी खराबच होणार नाही झालं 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 भाऊच्या धक्क्यावर तुमच्या मेंदूचे वाटे लावून झाले मूर्खांना मुशी मुशी म्हणजे त्या काही माश्याविषयी नाही बोलत आहेत मुशी मुशी म्हणजे जपानी भाषेत नमस्कार आम्हाला काय तुम्हाला कुठला मासा आवडतो म्हणून आपलं पापलेट चांगलं म्हणून सांगितलं ए ए दे इज गुड से हुळूहळला पण काय बोलली कल्ला ना सांगतोच असेल तुम्ही एकटच मजा घेत लवकर सांगितलं सांगू दे मला ती म्हणाली वेदर म्हणजे वातावरण छान आहे आणि विलेज म्हणजे आपलं गाव सुद्धा सुंदर आहे हिकारी मॅडम आम्ही साकुरा हिकारी मॅडम नाव आहे

विचारा किंवा तुम्हाला तुमच्या शेतीविषयी काही प्रश्न असतील तर ते विचारा शेतीचा आहे ना मग मला विचारायचं माझी शेती आहे शेती आहे आमच्याकडे काय लय मोठा प्रॉब्लेम आहे ते रानडुकर गुस्ती ती लय नुकसान करतात त्यांचं काय वाटत नाही हो त्यांना काय एक दोघड खाण जाते त्यांची त्यांची बरोबर पण गावातली बिनी डुकरा येते की नाही तुम्हाला सांगतो एवढा एवढा उजू उपून ठेवते मागे आता मागे प्रश्न पूर्ण व्हायचा आधी मागे हो। मेन विचार पण ती काय मागे हो ए, ए, ना मला नाही नाही कोश्याच ऑफ मराठी झोपवते तुझ्या वडिलांनी झोपवला होता असा त्या म्हणताय त्यांना मराठी येत नाहीये इतकं तुम्ही असं विचारू नका मी विचारतो त्यांना झिरो इम्पॉर्टन्स इग्नोर समस्या नाहीच वात्रटपणा मला काही वेगळं महत्वाचं विचारायचं असेल तर विचारा मला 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 विचारायचं विचारतो जपान वरन जपानी आणलं लांडवायचे नाही ना, मुलगी ना, हो तस ना तर तेल गुडघ्याला लावलं ना गुडघ्याला तेल लावलं ना की माणूस असा घोड्यासारखा का पलतो काहीतरी बोलू नका मोरे तू रे अरिक ए चिडले सरपंच एक्सक्यूज मी आय एम द सरपंच मुलीश रे

शिमगा म्हणजे कोकणात लय मोठा सण आहे माझ शिमग्यात अख्खा गाव गोला होतो आणि <laughs> एका आंब्याची अशी पूजा केली जाते आंबा माड म्हणून असा तोडला जातो आणि नाचवत नाचोत, नाचोत माड घेऊन जातात <laughs> त्याच्यानंतर असा होम लागतो आणि त्या होमावतीनं अशी पालखी फिरत असते आणि तुम्हाला सांगता त्या पालखीच्या मागना नवीन लग्न केलेले नवरदेव असतात ना तसं असं पाच राऊंड मारतात आणि होमात नारळ टाकतात पद्धत आहे तशी आमच्याकडं त्याच्यानंतर पालखी जाते साने मग सानेवरनं ती प्रत्येक वाडीवाडी वाडीवाडी घेत घरा फिरते ती तिच्या <laughs> मागना खेळलं जातात संकसूर वाडी वाडीवाडीत ना लय मजा असते माहिती रात्रीला नाटक पण असतं नमन असतं दाशावतरी नाटक पण दाशा ठेवतात कार्यक्रम आहे त्याच्यानंतर पालखी येते देवला समोर आणि देवला समोरच्या त्या मैदानात

लाल मातीचा धुरला उडतो आणि तुला सांगू खास ना चाकरमणी मुंबईत ना शिमग्यासाठी गावात येतात तेव्हा गावातल्या माणसांना वाडीतल्या माणसांना लय भारी वाटतो सगळे खुश होतात असे सगळे एकत्र येतात शिमग्यात ही ताकद आहे आमची शिमग्याची माहितीये का आणि तुला सांगतो शिमग्यात ना ते पालखीच्या मागण्या ना घरपट्ट्याने पाणी पट्टी वाला पण फिरतात हे ते नको मागे यू से वेरी वेरी ब्यूटीफुल आई डू नॉट अंडरस्टेंड मराठी नाही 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 तो बोले होते नि शांत बस हे बघा यांनी ही दिस बने टेल एवरीथिंग करेक्ट बट द होळी इज लॉर्ड कृष्णा फेस्टिवल हा हाय हाय हा इट इज अ कलर फेस्टिवल एव्हरीबडी कलरफुल एव्हरीबडी कलरफुल दिस होळी इज सायंटिफिक टू दिस इज अ शेकोटी बॉर्न फायरफायर फायर बिकॉज विंटर गोइंग समर कमिंग विंटर लास्ट होळी येस एड देन स्प्रिंग हार्वेस्टिंग समर हार्वेस्टिंग इट स्टार्ट अँड द एग्रिकल्चर स्टार्ट इन स्प्रिंग आय वॉन्टू लिसन टू ए होली सॉंग होळीचं गाणं ऐकायचं म्हणताय अरे हुरा रे हुरा आमच्या एम ए चोबाचा सोन्याचा तुरा रे हो आजकडे पुण्याची तारीख आहोत